नमस्कार, मी अविनाश चिलेकर. पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये महापालिका निवडणुकीमध्ये इच्छुकांची आपण चर्चा करतोय. त्यांचं व्हिजन काय, शहराबद्दल व्हिजन काय, राजकारणाबद्दल त्यांना काय वाटतं या संदर्भामध्ये. आज माझ्यासोबत आहे सतीशजी मरळ. सतीशजी हे शिवसेनेचे हाडाचे कार्यकर्ते. यमुनानगर ओटा स्किम या प्रभागामधून ते आता निवडणूक लढवू इच्छितात. गेले वीस पंचवीस वर्ष शिवसेनेच्या बरोबर आहे. आता जे शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत, विभाग प्रमुखाला फार मोठं महत्व, जसं मुंबईमध्ये विभाग प्रमुख म्हणजे आमदारांच्या बरोबरीचं पद आहे. त्यांचं कार्य मोठं आहे. आतापर्यंत अनेक आंदोलनं, <clears throat> भ्रष्टाचाराची प्रकरणं या विषयावरती त्यांनी काम केलेलं आहे. त्या परिसरातील सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे S R A, slum rehabilitation अथॉरिटीचा, झोपडपट्टी पुनर्वसनाचा, त्याच्यावरती त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे.
Red zone.
यापुढे रेड रेड झोनचा एक प्रश्न गेले वीस एक वर्षापासून तो पेंडिंग आहे, त्याच्यावर काम केलं. त्यांची कामाची यादी मोठी आहे, ते आता स्वतःच बोलून दाखवतो. मला सुरुवात सचिन सतीश तुला हे विचारायचं, शहराचं राजकारण तू पाहतोस, <clears throat> एक हाडाचा शिवसैनिक म्हणून शिवसेना दिसते का शहराच्या राजकारणात?
नमस्कार, मी सतिश मरळ. सरांनी जो प्रश्न मला विचारलेला आहे ते मला एकदम माझ्या बालपणामध्ये घेऊन गेलेत. सुरुवातीला शहराचं जे Pimpri Chinchwad शहरामध्ये महा म्हणजे महाविकास आघाडी होती, शिवसेना बीजेपी ही खरंच सख्या भावासारखी होती आणि ते बघितले. आर एस एसची लोक असताना किंवा आमचे शिवसेनेचे लोक असतील, जे काय प्रेम भावनेने राहत होते आणि एकोपा होता त्या टायमाला, आपुलकी होती, सीटं कमी होती आपली आमची, तरी सुद्धा म्हणजे जे आम्हाला अभिमान होता की त्या ह्याचा तो संघ म्हणजे ते ब ती शिवसेना बघितलेली, ती महाविकास आघाडी बघितलेली, ते बीजेपीचं कार्यकर्ते नेते सुद्धा बघितलेले आहेत. पण आत्ता बालपणातनं मी परत आता बाहेर आत्ताच्या <laughs> वयामध्ये येतो तर आत्ताची बीजेपी म्हणताल तर साहेब नाही, भ्रष्टाचाराचा कळस करून ठेवलाय Pimpri Chinchwad शहरामध्ये आणि म्हणजे पावला पावलावरती भ्रष्टाचार आहे. तुम्ही तलाट्याच्या ऑफिसपासून महानगरपालिकेच्या पायरीपर्यंत तरी जावा, तुम्हाला प्रत्येक जागी भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार.
मला शिवसेनेचं सांगणार, शिवसेना ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये शहर तीस लाखाचं शहर आहे, साडेसतरा लाख मतदार आहे, याच्यात ठाकरेंची शिवसेना कुठे आहे? <clears throat> भाजपच्या नंतर बोलू आपण,
<laughs> उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना किंवा त्यांचा मतदार, हा अजून तो मतदार जाग्यावरती आहे, पण आता ते काही विभाजनी झालेली आहे, दुसरी शिवसेना गट तयार झालेला आहे.
त्यावेळेसची ना आत्ताची.
पैसे अभावी म्हणा किंवा आता समोर येतच आहे ईडीची भीती, अमुक भीती, तमुक भीती, ह्या कारणाने साहेब गेलेली लोक आहेत ही. आणि ह्याला काही अर्थ नाहीये, काय जास्त दिवस हे टिकणार नाहीये, फार काळ नाही चालत. सत्य समोर येतच आणि सत्याचाच विजय होतो. आणि एवढी आम्हाला शाश्वती आहे. आणि यांनी जर निकाल लावला तर आज सगळे गेलेले परत शिवसेनेमध्ये येतील, म्हणजे आमच्याकडे येतील. हे फक्त आणि फक्त पैशासाठी किंवा ज्याच्या त्याच्या वैयक्तिक प्रॉब्लेम्समुळे जो तो गेलेला आहे ते ते मन दुखवायची काम आहे आमची सुद्धा, आणि वाईट वाटतं या गोष्टीचं.
पण आता तुमची ताकद तर संपली ना, तुमचं राहिलं काहीच नाही. तुमचे आहे ते सगळे कोणी राष्ट्रवादीत गेले, कोणी भाजपमध्ये गेले,
साहेब जिकडं खोबरं तिकडं उदय उदय असतंच. बीजेपी मध्ये पण पूर्वी दोन नगरसेवक होते फक्त आपल्या शहरामध्ये, म्हणजे राज्यात तर होतेच होते, केंद्रात पण दोनच खासदार होते.
दोन खासदार होते.
आपली सुरुवात पण झालेली आहे ती दोन चारनीच झालेली आहे. आणि जिकडं खोबरं तिकडं उदय उदय म्हणतात तो प्रकार झालेला आहे. आज त्यांचे ऐंशी नव्वद सीटं घेऊन ते म्हणतात की आम्ही बीजेपी एक नंबरवरती आहेत. असो, तो त्यांचा विषय. मी माझ्या पक्षाबद्दल बोलणार की माझा पक्ष आहे तिथंच आहे, अजून मतदार आहेत आणि माझ्यासारखे सच्चे कार्यकर्ते किंवा निष्ठावंत जे उद्धव साहेबांना मानणारे, बाळासाहेबांच्या विचारांनी पुढे चालणारे आहेत आणि आदित्य साहेबांना ॲज अ विजन मॅन म्हणून बघणारे आहेत, या गोष्टीकडे अजून सुद्धा लोकांचा कल आहे. फक्त ईडीची भीती, पोलिसांचे हे ससेमेरे, तुमचे भ्रष्टाचार बाहेर निघतील, तुमचे काय जातील, काय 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 येतील, या भीतीने लोक इकडे तिकडे सैरेबैरे होऊन गेलेले आहेत. माझ्यासारख्याला काय भीतीच नाही, माझ्याकडे काहीच नाहीये, मी ईडी ना फिडीवाला माणूस आहे म्हणून मी आपला निवांत आणि शांत आहे. <laughs>
त्या पूर्वीचं आंदोलन करणारी शिवसेना, रस्त्यावरची शिवसेना, या शहरामध्ये गजानन बाबर तीन वेळा नगरसेवक, दोनदा आमदार, एकदा खासदार झाले.
हो
श्रीरंग बारणे तीन वेळा आमदार झाले, दोन टर्म ते ठाकरेंच्या शिवसेनेचे, ते आता शिंदेच्या शिवसेनेचे आहे. पण शिवसेनेची ताकद किंवा शिवसेना म्हणून जे मतदार आहे ते गटामत आहेत ना, मग तरी सुद्धा तुमचे पाच दहा अकरा बारा तेरा चौदाच्या पुढे गाडी जात नाही नगरसेवकाची.
हो आहेत ना, जातच नाही.
कारण काय?
कारण हेच आहे की थोडस ताकद म्हणा किंवा पक्षश्रेष्ठी थोडस पिंपरी चिंचवड दुजाभाव करते आणि मुंबईकडे ज्या पद्धतीने बघितलं जातं तसं इकडं बघितलं जात नाही.
तसं इकडे पाहिलं जात नाही.
इकडं कार्यकर्ते स्वतःच्या बळावरती काम करतात आणि सगळ्या गोष्टी करतात. पण तो एक एक पास्ट म्हणता येईल आता मला. पण आत्ताच्या रूपाने बघायला गेलं तर आता भरपूरसे म्हणजे चांगले आलेले आहेत. म्हणजे संजय भाऊ वाघेरे असतील, रवी लांडगे सारखे असतील. आता हे जसे जसं रिंगण ओपन होईल तसे तसे समोर येतील आणि यांचे डावपेच दाखवतील. तो प्रभाव आम्हाला निश्चित फायद्याचा होईल असं मला वाटतं.
तुला ज्या प्रभागातून उभं राहायचं आहे निवडणुकीला, त्या यमुनानगरची परिस्थिती होती काय, आहे काय, आणि तो निवडून आला तर असेल काय?
प्रभाग क्रमांक तेरा, सर्वसाधारण पुरुष, ओपन ओपन पुरुष म्हणजे ह्या खुल्या गटातनं माझी तयारी आहे, मी इच्छुक आहे. तर त्याची कारणं कशासाठी, तर मी गेले म्हणजे समाजकार्य तर बाळासाहेबांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत होतो. पण जसं तुम्ही म्हणले आता आताची परिस्थिती आमची सेनेची जी कमजोर झालेली आहे, तर आम्ही माझ्यासारखे कार्यकर्ते पुढे येणं गरजेचं आहे. आणि यमुनानगर हा वॉर्ड असा होता साहेब पहिला की एक आयडल वॉर्ड होता, म्हणजे Pimpri Chinchwad शहरामध्ये दाखवल बघा तुम्ही वॉर्ड बघा तर यमुनानगर सारखा पाहिजे, हे असं सगळ्यांचं मत होतं त्या टायमाला. आणि आत्ताची परिस्थिती बघताल तर तुम्ही इतकी बकाल आहे की तुमच्या माध्यमातून मी लोकांना थोडंसं त्यांच्या म्हणजे स्मरणशक्तीला चालना देतो. आठ वर्ष रस्त्याचे खड्डे प्रभाग क्रमांक तेरा मधल्या लोकांनी विसरू नये ही माझी विनंती आहे. आठवा आत्ता रस्ते होत्यात, आता शेवटची ऑर्डर आहे म्हणून तुम्हाला दोन ऑर्डर इकडे, दोन ऑर्डर इकडे, दोन ऑर्डर इकडे करून रस्ते केलेले आहेत. तुम्ही जो त्रास सहन केलेला आहे मला सांगा, यमुनानगरमधील क्रीडांगण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं ग्राउंड माझ्या घरासमोरच आहे, किंवा मधुकर पवळे क्रीडांगण, हे क्रीडांगण आज तगायत कोणाच्या ताब्यात आहे महानगरपालिकेच्या हे कोणालाही सांगता येत नाहीये. त्यामुळे ह्या ग्राउंडची डेव्हलपमेंट होत नाही हे प्रशासन दाखवून देत नाही आणि न माजी नगरसेवक कोणाला सांगूनही देत नाहीये की ही अशी अशी घटना आहे म्हणून याची डेव्ह आणि त्यांना डेव्हलपमेंट करताच येत नाहीये.
त्या समस्या काय काय मला समस्या सांग, तुझ्या प्रभागातल्या समस्या काय काय
समस्या कस समस्या खूप आहेत साहेब. आता आज आजच्या तारखेला बघायला गेलं तर लाईटचा खूप मोठा प्रश्न आहे, तुमचा पाण्याचा प्रश्न आहे, प्रेशर नाहीये, खड्डे खड्ड्यांचं महापूर होता तो आत्ताशी कुठं जरा आठ वर्षानंतर निवारला चाललाय, झालेला नाही म्हणतायत मला, चाललाय. स्विमिंग पूल स्विमिंग पूल माझ्या इथं सर्वात प्रथम मला वाटतं यमुनानगरमध्ये होतं, पण कसं आहे त्याची डेव्हलपमेंटच झाली नाही. आठ वर्षामध्ये लोकांना विचारा, तुम्ही स्वतः जनतेमध्ये जाऊन प्रश्न विचारा की त्याचा फायदा कितपत झाला.
सुरू आहे का?
सुरू म्हणजे तो कायम बंदच असतो, कायम हंड्रेड मेंटेनन्सच असतो, कधी इकडनं लिकेज कधी तिकडनं लिकेज. आठ वर्षामधले मला वाटतं फक्त त्याचे पाच सहा महिनेच तो स्विमिंग पूल लोकांच्या सेवेसाठी उभा असेल. तर हे असे प्रश्न घेऊन मी महानगरपालिकेमध्ये जाणार आहे आणि त्याच्यावरती कायमचा बंदोबस्त करणार आहे. आणि तुम्हाला दुसरं सांगायचं म्हणजे ठाकरे ग्राउंड जे यमुनानगरमध्ये खूप म्हणजे सेंटर ऑफ the heart आहे यमुनानगरचं, ते ठाकरे ग्राउंडच्या समोर गेले पंधरा वर्ष झाले चौथरा बांधून ठेवलेला आहे. आता तुमच्या माध्यमातून मी सांगतो की आमची इच्छा होती की स्वर्गीयवासी मीनाताई ठाकरेंचा तिथं म्हणजे पुतळा बसवण्यात यावा. तर मला सांगा साहेब, पंधरा ते वीस वीस वर्ष लागतात का या गोष्टीला व्हायला? तर आज तगाय तो प्रश्नचिन्ह आहे, का घडलं नाही, का होत नाही, मला काय कळत नाहीये. आणि महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जाऊन माझे हेच प्रश्न राहणार आहेत. प्रथमतः मी तो पुतळा बसवणार आहे आणि मनातले स्वप्न पूर्ण करणार आहे लोकांच्या.
मला सांगा, तुमच्या <clears throat> यमुनानगरमध्ये ठाकरेनगर झालेले आहे, बाळासाहेब ठाकरेंचं नाव आहे, केशवराव ठाकरेंचं नाव आहे, मीनाताई ठाकरेंच्या नावाने आहे, म्हणजे सगळं ठाकरेंच्या नावाने ग्राउंड आहे, मैदान आहे, उद्यान आहे, तिथे क्रीडांगण आहे, जवळपास सगळं ठाकरेंच्याच नावाचं आहे.
हो. हम्म.
म्हणजे तसं पाहिलं तर तुमचं शिवसेनेचं तिथं फार मोठी छाप आहे.
Pimpri Chinchwad शहरामध्ये बाली किल्ला म्हणून ओळखला जायचा पहिलं प्रथम म्हणजे यमुनानगर.
मग अजूनही आहे ना?
यमुनानगरचं बाली अजूनही आहे, अजूनही आहे. लोक गेलेत कुठं? ही प्रथम इलेक्शन आहे की आज आता कळणार आहे या इलेक्शनला की म्हणजे आहे का नाहीये. मनातनं लोकांच्या तर आहे हे आम्हाला माहिती आहे. आता प्रथम तर मतदान जिथं पडेल तिथं कळेल. आणि बाली किल्लाच आहे तो, बाली किल्लाच राहणार आहे.
अच्छा, तिथे मला वाटतं तुमचा कोण सुलभाताई उबाळे आहेत नाही का?
सुलभाताई उबाळे होत्या प्रथम आधी, आणि नंतर आत्ताचे उत्तम केंद्रे, रवींद्र खिलारे होते, संगीता पवार होऊन गेल्या शिवसेनेच्याच.
ते शिवसेनेचे रवींद्र खिलारे पण होते मला वाटतं. अच्छा अच्छा अच्छा,
हो, त्याही त्याही माझ्याबरोबर या टायमाला रिंगणात आहे परत ओबीसी महिलेमधनं आपल्याच गटातनं.
बर. आता तू हा यमुनानगरचा भाग सांगला. यमुनानगरचा तसा ओटा स्किम हा सगळ्यात मोठा भाग तिथे येतो, जिथं रेड झोनचा प्रश्न, रेड झोन म्हणजे लष्कराच्या हद्दीतले जे संरक्षित क्षेत्र आहे ते त्याच्यामध्ये येतं. त्याच्यामुळे तिथे महापालिकेने जो साडे अकरा हजार घरांचा पुनर्वसन प्रकल्प राबवला तो सगळा अडचणीत आला. तो एस आर ए मधला प्रकल्प आहे, तो आता सगळा बंद पडलेला आहे. तिथला सगळ्यात मोठा प्रश्न जवळजवळ वीस बावीस हजार मतदार तिथं आहेत. कसा प्रश्न सोडवणार तू?
प्रश्न सोडवणं खूप सोपं आहे साहेब. मला फक्त सभागृहामध्ये जाऊन मांडायचं आहे, कारण मी ह्याच गोष्टीसाठी भांडत आलेलो आहे. मी या रेड झोनच्या विषयाचं राजकारण केलेलं नाहीये, मी समाजकारण केलेलं आहे. समाजकारण ह्याच्यासाठी म्हणतोय मी, कारण मला माहिती आहे तुम्ही चार लोक घेऊन नुसतं मी रेड झोन सोडवणार हे होत नाही. तुम्हाला न्यायालयीन लढावीच द्या लढा द्यायला लागणार आहे. मी न्यायालयीन लढा दिला माझ्या पद्धतीने, जेवढं काय होईल तेवढं मी आमचे माननीय आमदार सचिन भाऊ आहेर यांना जाऊन भेटून त्यांनी तो विषय विधिमंडळात घेतला, विषय विधिमंडळात मांडला. जे जे कोणी म्हणजे Pimpri Chinchwad शहरामध्ये स्थानिक स्थानिक आमदार म्हणा किंवा कोणी खासदारांनी स्थानिक लेवलवरती हा विषय मांडायला पाहिजे होता, पण तो मांडल्या गेला आमच्या सचिन भाऊ आहेरांकडनं, तो तो माझ्या माध्यमातनं, म्हणजे पाठपुरवठा मी करतोय हे तर मान्य झालं.
तो नाही
नंतर नीलमताई गोरे सभापती होते, त्यांच्याकड त्यांच्या मागं लागून मी तो त्यांचं लेटर घेतलं की तुम्ही मोजणीचं लेटर द्या मला म्हणून. आणि आता सगळेजण म्हणतात सगळ्यांना श्रेय भेटावं, माझं काय त्याच्यात दुमत नाहीये की मी केलं मी केलं, पण एक गोष्ट सांगा, माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता मी हे करू शकतो म्हणजे हा विषय खरा आमदार खासदारांच्या लेवलचा आहे, पण मी सामान्य कार्यकर्ता म्हणूनच झगडलोय आणि अजून पण कार्यकर्ता म्हणूनच समोर जातोय. जे मला नावं ठेवत होती किंवा जे नाही म्हणत होते, म्हणजे ज्यांना रेड झोनचा विषयच माहित नव्हता ते म्हणायचे की हे केंद्राचा विषय हा याडा हिथं भांडतोय, अरे माझी भांडणं समजून कोणी घेतली नाही. माझी भांडणं होती त्या एस आर एच्या स्कीमला तुम्ही परमिशन जशी दिली तशी आमच्या यमुनानगर वासियांना किंवा सेक्टर बावीसला परमिशन देण्यात यावी.
हम्म. हा, अच्छा.
एवढा सोपा विषय होता आणि ते कोणाच्याच लक्षात आले नाही. आणि मी आज पण म्हणतो तुम्हाला की महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पण हा विषय मांडला जायला पाहिजे होता, तो मांडला गेला नाही. म्हणून तर मी म्हणतोय साहेब, हा विषय खूप सोपा आहे. मला सांगा आता मेट्रोचं स्टेशन हे तुमचं रेड झोनच्या हद्दीत आहे, तुमचं स्पाइन रोड आत्ता जी डेव्हलपमेंट चाललेली आहे एक्झॅक्टली तो तो सुद्धा रेड झोन मध्ये येतो.
ते कृष्ण मंदिराच्या शेजारपासून.
आता मग तिथं तुम्ही गार्डनचं तुम्ही प्रोजेक्ट करताय, माझा गार्डनला विरोध नाहीये, डेव्हलपमेंटला विरोध नाहीये, पण तुमची जी डेव्हलपमेंट होती ती आमची डेव्हलपमेंट व्हावी म्हणून मागच्याच तुमच्या बाईटमध्ये मी म्हणलेलं आहे की जे जे प्रशासन तिकडं काम करते तसंच आम्हाला पण परमिशन देण्यात यावी. इतका सोपा माझा म्हणजे ह्याच्यातला मार्ग आहे आणि हा शेवटचा मार्ग राहणार आहे, ह्याच्यात काही होणार नाही बदल.
याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जो नकाशा तयार केलेला आहे तो अद्यापपर्यंत प्रसिद्ध केलेला नाही.
हो,
त्याच्यामध्ये तुमचा यमुनानगरचा वन फोर्थ असा भाग काहीतरी येतोय.
येस.
त्याच्यामध्ये किती लोक, त्याच्यामध्ये किती मतदार, किती लोकसंख्या, किती घरं त्याच्यात अटकतात
हे बघा सर,
आणि त्याचे पुढं काय भवितव्य काय त्याला, कारण हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. आता ते रेड झोन मध्ये आले म्हणजे त्यांचे व्यवहार थांबले, खरेदी विक्री व्यवहार होणार नाहीत, सातबाराला नोंद होणार नाही, त्यांच्या सातबारावरती तो लष्कराचा भाग येणार संपूर्ण, त्याच्यामुळे तिथं खरेदी विक्रीचं त्या अडचणी होणार. त्या लोकांनी करायचं काय? तुम्ही हा प्रश्न सोडवणार कसा?
तेच सांगतोय की प्रथमतः मी तुम्हाला हे सांगतो की रेड झोनची हद्द आत्ता म्हणजे त्यांनी जो नकाशा डिमार्केशन झालेला आहे, अजून तो इलेक्शनसाठी तो नकाशा दाबला गेलेला आहे, मोजणी बिजणी सर्व झालेलं आहे, सगळं रेडी आहे त्यांच्याकडे.
डिमार्केशन केलेलं आहे.
ते आता जेव्हा प्रसिद्ध करतील तर माझा पहिला प्रश्न हा राहील की यमुनानगर हे लीज डीड वरचं प्राधिकरणाकडनं प्रत्येकाने घर घेतलेलं आहे.
हा,
तर मला एक गोष्ट सांगा, जेव्हा तुमची कुठलीही गोष्ट लीज डीडच्या अगेन्स्ट होतीये नव्याण्णव वर्षाच्या कराराच्या अगेन्स्ट, तर ह्याच्यानंतर तुम्हाला दोन हजार यार्ड करायचंच होतं, संरक्षणचं म्हणजे रेड झोनची हद्द करायची होती, तर तुम्ही काय नियोजन केलं शहराचं, काय तुम्ही बघितलं की कुठला भाग येतोय का?
रेड झोन
हे यमुनानगर तर पूर्ण नियोजित आहे. नव्याण्णव वर्षाच्या करारानंतर आम्हाला तो प्रश्न उभा राहणार आहे की हे आपलं घर राहील का नाही राहील. त्याच्या आधी तुम्ही आमच्या डोक्यावरती टांगती तलवार रेड झोनची ठेवलेली आहे. बरं, दुसरा प्रश्न राहिला तुमचा की हे सोडवणार कसं?
प्रश्न तोच आहे ना, तुम्ही सोडवणार कसं?
साहेब, गमती गमतीचा विषय हा, म्हणजे लांबवत नाही मी. एस आर ची स्कीम झाली, तोही भाग रेड झोन मध्येच आहे.
बरोबर, संपूर्ण.
माझी घरं तुम्ही प्राधिकरणाकडनं मी घर घेतलेलं आहे, ते घर तुम्ही म्हणता रेड झोन मध्ये. सेक्टर बावीस म्हणजे माझा प्रभाग क्रमांक पूर्ण ह्याच विषयाच्या अवतीभोवती फिरतो. सेक्टर बावीस हे पुनर्वसन झालेलं आहे.
हो, बरोबर आहे.
पाचशे मीटरची हद्द होती त्या टायमाला, ती भिंतीच्या बाहेर होती. म्हणजे
पाचशे मीटर, पाचशे यार्ड रेड झोनची हद्द होती ती त्यांनी तशी तुम्ही गृहीत धरली होती, प्रत्यक्षात ती दोन हजारच आहे.
मग बरं ठीक आहे, आपण तुमच्या तुमच्या म्हणजे दुजोरा देऊया आपण. मग सीमा भिंत मला एक सांगा, आता मी जर एखादा प्लॉट घेतला तर ती सीमा भिंत मी कशी बांधतो सर? माझी मोजणी करून मी माझ्या अवतीभोवती कंपाऊंड वॉलची सीमा भिंत बांधतो. सीमा भिंत पाचशे मीटर वरती बांधली गेलेली आहे तिथं आज आज पण तगायते. आणि त्याच्या पलीकडचा भाग म्हणजे सेक्टर बावीस, तुमचं तळवडे आणि रुपीनगरचा पट्टा येतो.
तळवडे रुपीनगर तर अख्खं रेड झोन मध्ये येते.
हो हो हो, त्याच गोष्टीचं सांगतोय ना मी तुम्हाला. तर हे दोन हजार यार्ड झालं साहेब, दोन हजार सात साली समथिंग काहीतरी झालेलं आहे, मला चांगलं आठवते ते गोष्ट.
नो बरं
आणि त्याच्या तेव्हापासून मी या गोष्टीचा अभ्यास करतो. आता मी तुम्हाला त्याचं उत्तर दिलं, प्राधिकरणाची घरं तुम्ही पाडायला येणार आहे का मला सांगा?
नाही,
मग ह्याचं उत्तर आता तुम्ही वाचवणार कसं म्हणलं, मी तुम्हाला डायरेक्टलीच उत्तर देऊन टाकलं. माझा प्रश्न फक्त एवढाच आहे की मला ती माझ्या वाढती लोकसंख्या, आज आम्ही माझ्या वडिलांनी घर घेतलं तेव्हा मी खूप लहान होतो, आज माझी मुलं झाल्यात, आता माझ्या मुलांनी कुठं जायचं? एवढा चांगला परिसर सोडून आम्ही कुठे जाऊ शकत नाहीये.
लीजवरती आहे समजा.
लीजवरती आहे नव्याण्णव वर्षाचे तर ठीक आहे, पण तो संपल्यानंतर हा रेड झोनचा विषय यायला पाहिजे होता, तर त्याच्या आधीच तुम्ही रेड झोनची टांगती तलवार आमच्यावरती टाकली.
उत्तर काय याच्यावरती? उत्तर काय? लोक काय म्हणतात, तुमचं सगळं निवडणुकीमध्ये बाकी सगळं ठीक आहे, तुम्हाला मत द्यायचं ना आम्हाला, तुम्ही मला ह्याचा प्रश्नाचं उत्तर द्या की रेड झोनचा प्रश्न मी असा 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 यांनी सोडवणार.
सर याचा प्रश्न असाच आहे की हा महानगरपालिकेने ह्याच्याकडे ते त्यांची जी डेव्हलपमेंट बघतात तशीच आपल्याकडे पण डेव्हलपमेंटला त्यांनी दुर्लक्ष करावं. आणि राहिला विषय, मी जर पालिकेमध्ये आलो तर हा विषय कंटिन्यू सातत्याने रावेतचा पण आता पुढे येणार आहे रेड झोनचा विषय.
हो बरोबर,
आणि तुम्हाला रेड झोन हा डेपो आज ना उद्या तो शिथिल करावा लागणार आहे, अदरवाईज तुम्हाला तो दुसरीकडे शिफ्ट करावा लागणार आहे, कमी करावी लागणार आहे.
फक्त त्याची कमी करावी लागेल.
हाच एक उपाय आहे. मी देशाच्या संरक्षणाबद्दल मी म्हणजे त्याच्या अगेन्स्ट नाहीये, पण जिथं सतरा मजलीची टावर उभी होऊ शकते तर माझं तीन मजल्याचं घर का नाही उभं राहू शकत?
सतरा मजली कोणाची?
एस आर ची बिल्डिंग शरद नगर
कुठे सतरा मजली?
झाली, उभी राहिली, त्याच्यावरती तर मी हायकोर्टात गेलतो, हा त्याच बिल्डिंग वरती गेलतो आणि मी त्यांना ती
अच्छा, त्या प्रकरणात ती एस आर ए मध्ये कॉर्नर येतो त्याचा, नाही काय हम्म
येस येस साडेतीन गुंठे त्याचं तुम क्षेत्र येतंय म्हणजे काउंटिंग मध्ये, तरी त्याला परवानगी आहे.
क्षेत्र त्याच्यामध्ये, तरी त्याला परवानगी दिली का? ती कलेक्टरची आहे का?
I don't know, <laughs> I don't know.
ह्याच्यातला खाचा खोचा भरायचे, बाकी हरकत नाही.
<laughs>
मला एक सांग, तू निवडून यायचं असेल तर तुझ्याकडे गणित काय? समजा तुझा प्रभाग आहे चाळीस पंचेचाळीस मतदाराचा आहे, त्याच्यामध्ये तू गणित मांडले असतील ना की हे हे पॉकेटमध्ये शिवसेनेचं आहे, हे पॉकेट भाजपचं आहे, हे पॉकेट काँग्रेसचं आहे, तर तुझं गणित काय असं तू मांडलंयस की नाही?
मांडलेलं आहे ना साहेब.
काय
कसं आहे की शिवसेनेचा बालेकिल्लाच आपलं यमुनानगरच हा बालेकिल्ला आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये मतदारांसाठी. तर तो मतदार आज बघायला गेलं तर कार्यकर्त्याच्या रूपाने मी जो पुढे येतोय किंवा हे जे विषय घेऊन पुढे येतोय, आज लोक मला मनापासून म्हणतात की तू स्वतः पुढे ये, आम्हाला आता यांच्या कोणावरती विश्वास राहिलेला नाहीये. जो मतदार आहे तो जाग्यावरतीच आहे मतदार, तो कुठेही हललेला नाहीये. आणि राहिला विषय तो म्हणजे तुम्ही जे म्हणताय की कशी गणितं मांडलेली आहेत,
हो, ते म्हणजे आपण कसं म्हणतो, <clears throat> तुझा पंचेचाळीस हजारचा मतदार, मागच्या वेळेस परिस्थिती काय होती, आता परिस्थिती काय,
पंचेचाळीस हजाराचा वॉर्ड आहे माझा, यमुनानगर वीस हजाराचा आहे. मागच्या वेळेसची परिस्थिती खूप विचित्र म्हणता येईल आणि बीजेपीला माझ्या प्रभागामध्ये संधी मिळाली.
कशी काय? मग तू बीजेपीला संधी मिळाली, तो बीजेपीचा मतदार आहे, आता केंद्रात राज्यात बीजेपी, मग तुला मत कशाला देतील?
नाही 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 तेच तुम्हाला सांगतो, चुकीमुळं ती संधी मिळाली. कारण आम्ही चारही माजी नगरसेवक ह्या पक्षात नाही, ह्या पक्षात नाही, ह्या पक्षात नाही असं घेऊन
म्हणजे म्हणजे मला लक्षात नाही आलं. <clears throat> नाही, नावं घेऊन सांगते का आपल्या ते खुलेपणा आहे.
शुभांगी बोराडे, शुभांगीताईंना आम्ही ओबीसी महिलेतनं शिवसेनेत आणलं.
हम्म हम्म
शशिकिरण गवळी काँग्रेसमधनं इकडं आले, सेनेकडनं लढले.
हम्म
आणि एक आर पी आयचे नेते होते ते क्षीरसागर म्हणून, त्यांना घेऊन अशी असं पॅनल आणि सुलभाताई असं पॅनल होतं.
बर, हा हा हम्म हम्म
तेव्हा शिवसेना फुटलेली नव्हती.
मग तुमचं संपूर्ण पॅनल पडलं तर?
चारीच्या चारी पॅनल पडले, चारी पॅनल, कारण लोकांना ते एक्सेप्ट नव्हतं.
बर बर
आणि हेच मग आमचं म्हणणं होतं.
मग इथं
माझी सतरालाच म्हणजे नियुक्ती होती खरं मध्ये, पण तेव्हा मला यांनी संधी दिली नाही.
नाही, मग आता निवडून आले तरी ते चार पक्षाचे चार आहेत ना.
चार आता परत ते गेले, तिकीट फक्त घेण्यापुरतं ते थांबले.
राष्ट्र राष्ट्र राष्ट्रवादीचे आहेत, भाजप आहे, मनसे आहे, पण ते चार पक्षाचे चार आहेत की वेगवेगळे
हो हो विभागले गेलेलीच आहेत ना, पण आमच्याच ह्याच्यामुळे ते घडलेले, आंतरगटबाजीमुळे घडलेले.
तुमच्या अंतर्गत गटबाजीमुळं. बरं बरोबर बरोबर. ओव्हरऑल संपूर्ण पाहिलं मी <clears throat> याच्यामध्ये यमुनानगर ओटा स्किम हा जो प्रभाग आहे हा अत्यंत संवेदनशील आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस महापालिका निवडणूक असू द्या, जिल्हा परिषद आपल्या लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी दुपारी चार पर्यंत काही नसतं, नंतर चार ते सहाच्या दरम्यान तिथं झुंबड उडते अक्षरशः मतदानाला. हे नेहमीचा इतिहास आहे. म्हणजे हे असं का होतं का नाही हे माहीत नाही. सकाळी सातला मतदान सुरू झाल्यापासून तर संध्याकाळी सातपर्यंत तसं पाहिलं तर तो कॉन्स्टंट फ्लो पाहिजे असतो, पण ह्या भागामध्ये ओटा स्कीमला दरवेळेस शेवटच्या दोन तीन तासामध्ये होणार मतदान हे दुप्पट तिप्पट असतं.
पैशाचा खेळ.
तो पैशाचा खेळ असतो, हे आपण डायरेक्ट बोलू शकत नाही, कारण मतदाराला काही लोक आमिष दाखवतात, मतांची खरेदी विक्री करतात, त्याच्यातून. तू याच्यामध्ये बसणार का?
हो, शंभर टक्के बसणार, शंभर टक्के बसणार.
कसं काय? तू काय मताला हजार रुपये पाचशे रुपये काय नाही?
नाही नाही सर, तसं इलेक्शन कमिशनरनी जे काय अटी घातलेल्या आहेत त्या अटी अनुसार जो काय खर्च करायचा आहे <laughs> तो करणार.
हम्म हम्म हम्म
त्याच्या व्यतिरिक्त मी हात जोडून नम्र विनंती आहे माझी मतदाराला की सच्चा कार्यकर्ता पुढे येतोय, गेले पंचवीस वर्ष झगडतोय फक्त याच गोष्टीसाठी की माझे प्रश्न, माझंच घर मा रेड झोन मध्ये असल्यामुळं मला पुढे यायचंय, मला राजकारण करायचं नव्हतं या गोष्टीचं.
किंवा ते भांडायच पाहिजे.
थोडक्यामध्ये सतिश मरळ यांनी जी पूर्ण तयारी केली आहे, लढायचं कोणत्या परिस्थितीत असं म्हणतायत ते, उमेदवारी मिळेल, अर्ज दाखल करतील त्यावेळेस ते खरं समजायचं आपण, तोपर्यंत त्यांनी तयारी सुरू केलेली आहे आणि त्या भागात ते प्रश्न काय आहेत काय नाही ते माहिती आहे. वीस पंचवीस वर्ष जो कार्यकर्ता तळमळीने कार्य करतो ते ते शिवसेनेमध्ये, त्याला नक्की वाटतं एक ना दिवस एक दिवस आपल्याला नगरसेवक व्हायला पाहिजे. त्या तयारीने तो मोठ्या उमेदीने रिंगणात उतरतो आहे. तुला आमच्या खूप खूप शुभेच्छा.